सध्याचे विद्यमान पालकमंत्री उदय सामंत 2004 साली पहिले आमदार झाले, त्याच काळामध्ये पालकमंत्री झाले. नंतर सतत ते 4 टर्म या ठिकाणी आमदार म्हणून आहेत आणि मधल्या काळामध्ये युतीच्या माध्यमातून सुद्धा त्यावेळेला ते नाही, तेव्हा ते हे होते कुठचे नाही, म्हाडाचे ते होते, ते त्यात मंत्री नव्हते, परंतु त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो. त्यानंतर ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, उच्च तंत्र शिक्षण मंत्री झाले आणि आता शिंदे सरकारमध्ये ते पुन्हा आता उद्योगमंत्री आहेत. म्हणजे सत्तेच्या अनुषंगाने अनेकदा चाव्या त्यांच्या हातामध्ये राहिलेल्या आहेत. तरी आज ratnagiri जिल्हा रुग्णालयामध्ये काय अवस्था सांगा मला. त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे, शहरामध्ये आहे, आज तिथे डॉक्टरांचा वणवा आहे, टेक्निशियनचा वणवा त्या ठिकाणी आहे. आजच्या अडीला ग्रामीण भागात जाणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं असेल तर भूलतज्ञ नाही आहेत. अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत. माझं तर म्हणणं असं राहील की हॉस्पिटलची जागा आपण ताब्यामध्ये घेतलेली आहे, भविष्यामध्ये त्या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल होईल, कार्यरत होईल. पण सध्या या ratnagiri जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांचे जे हाल होतात आहेत, हेळसांडपणा जो होतोय, कमीत कमी त्यासाठी तरी आपण सरकार म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे आरोग्यमंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आपण तर त्यात लक्ष घालावं. ratnagiri जिल्हा रुग्णालयामधली जी सध्याची दुरावस्था आहे, डॉक्टरांचा जो वणवा आहे तो आपण सुधारावा, अशी मी राजापूर लांजाच्या मतदारसंघात त्यांना नम्रपणे विनंती करत आहे. अशी अपेक्षा व्यक्त त्यांच्याकडे मी निश्चितपणे करतो.